द्या, मी वाहते हो तुमच्या वतीने फुलं स्वामींना. आ, आई, आई, आई ग, आई. काटा टोचला स्वामी.
वर वरच्या रंगाला भुलू नका. अरे आम्हाला ठाऊक आहे तू ही फुलं चांगल्या मनानं आणली होती आणि आम्हाला ही फुलं वाहताना काटे काढून फुलं वाहिली असते, पण हिला याची घाई नडली.
घाई नाही स्वामी. हा हो, तुमच्यावरचं संकट मला माझ्यावर घेता आलं, केवढं मोठं नशीब आहे माझं.
हो, मग यापुढे देखील असंच होत राहू दे.
हा? नाही नाही, नको नको स्वामी, असं परत नको व्हायला.
ज्यावरून धडा घ्या सर्वांनी. जे वर वर चांगलं दिसतं त्यातून चांगलं असेल असं नाही. लोकांचे छुपे हेतू असू शकतात. वर दाखवायचं वेगळं आणि आत वेगळं. जशी फुलं वरून दिसायला मुलायम कोमल आहेत, पण त्यांना काटे आहेत. त्याचप्रमाणे वर गोड बोलत असताना आत हेतू मात्र कटू असतात. शिव शंकर शंभो.